नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शरद सानप. आज आपण सिन्नर तालुक्यातील आगसखिंड या गावामध्ये सक्सेस संत्रा हे बोर्डनं खरोखर काय जादू केली हे बघण्यासाठी आज आपण कैलास सरांच्या प्लॉटवरती आज आपण आलो आहोत. AgventureAgroScience या तंत्रज्ञानातून विकसित झालेलं सक्सेस संत्रा हे प्लॉट आपण त्यांना ड्रिचिंगसाठी दिलं होतं. हे कीटकनाशक, बुरशीनाशक, ग्रोथ प्रमोटर तसेच आपटेक बुस्टर म्हणून काम करतं आणि नागाळीवरती कर्दनकाळ ठरलेलं आहे प्रोडक्ट आहे. तर कैलास सरांना याच्याबद्दल काय रिझल्ट आला हे आपण त्यांच्या तोंडून त्यांचं मनोगत व्यक्त करू.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव कैलास परशुराम गोडसे, राहणार आगसखिंड, तालुका सिन्नर. माझा मोबाईल नंबर 99654867. मी एक 5 ते 6 दिवसापूर्वी सरांनी मला संत्रा हे प्रोडक्ट दिलं आणि मी ते ड्रिचिंगद्वारे टमॅटोच्या प्लॉटला दिलं आहे. आणि माझ्या टमॅटोच्या प्लॉटचं तुम्ही बघू शकता, फुटवे आणि फुटव्यांची संख्या, फुल आणि नागाळीचा पण पूर्ण नायनाट झालेला आहे. आणि अशा प्रकारे या प्रोडक्टनी एक चांगलं कार्य केलेलं आहे. आणि जे काय जे म्हणजे आपण काही इथं ते केलेलं आहे आणि नागाळीसाठी पूर्णच ते केलेलं आहे कर्दनकाळी हे प्रोडक्ट. आणि जे ज्या प्लॉटला आपण ज्या सरीला दिलं नाही त्या सरीचा पण आपला रिझल्ट दिसतो. त्या सरीला फुटवे पण कमी आहे, त्या सरीला फुटवे पण कमी आहे आणि म्हणजे फुटवे पण कमी आहे आणि ग्रोथ पण नाही झालेली झाडांची.
बघू शकतो आपण यांचे फुटवे पण झाले नाही, याची स्टंपची साईज पण कमी आहे.
कमी.
तसेच त्याला बुडापासून फुटवे, याने फुटवे दिसतच नाही पूर्ण. त्याच्यात नागाळी थोडी थोडी दिसते पुढं.
नागाळी दिसते याच्यात.
पानं पूर्ण लवचिक आहे, ही ग्रोथ पण दिसत नाही त्याच्यावरती.
ग्रोथ पण कमी झालेली.
तर हे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो.
तुम्ही इतर शेतकरी बांधवांना काय संदेश देऊ इच्छिता?
एक संत्रा हे जे प्रोडक्ट आहे ॲग्वेंचर ॲग्रोचं, हे शेतकऱ्यांच्या नागाळीसाठी जे कुठले पण औषध काम करत नाही पावसामध्ये, हे ड्रीपद्वारे किंवा ड्रिचिंग केल्याने फायदेशीर आहे. स्प्रे करून नागाळी कंट्रोल होत नाही पावसामध्ये, पावसाच्या दिवसामध्ये, तर मग हे ड्रीपद्वारे देऊन सक्सेस आहे. नमस्कार.
ओके, धन्यवाद.
नमस्कार.